तुम्ही जसा उल्लेख केला सर की लहान मुलांमध्ये डायबिटीसचं प्रमाण सध्या वाढतंय, म्हणजे जी मुलं अजून कुठल्याच म्हणजे त्यांच्याबद्दलही आपण एक उल्लेख केला की खाणं त्यांचं जे आहे ते बेसुमार होते किंवा पालकांनी सुद्धा त्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. लहान मुलांमधल्या डायबिटीसबद्दल थोडंसं सांगा.
म्हणजे लहान मुलांच्या ओव्हरऑलच आता आपण जे म्हणतो की लठ्ठपणा इतका वाढत चाललाय की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात 12% मुलं लठ्ठ आहेत 12 ते 19 वर्षाच्या एज ग्रुपमध्ये. आणि आता मी पुण्यात राहतो, जंगली महाराज रोड, फर्ग्युसन रोडला बघतो, पाठमोरं बघितलं तर कळत नाही मुलगा कोण आहे वडील कोण आहे. दोघांनी जीन पॅन्ट टी शर्ट घातलेले असेल, मुलगा 75 किलोचा आहे आणि वडील 72 किलोचे आहे. अशी आज परिस्थिती आहे. माझ्याकडे 14 वर्षाचा डायबिटीसचा मुलगा आहे, टाईप 2. तर हे कशामुळे होत आहे? आपण असं सगळ्यांना वाटतं पालकांना की मला मिळालं नाही ते मुलाला द्यायला पाहिजे, मला कॅडबरी मिळाली नाही त्याला मी द्यायला पाहिजे, मला गोड मिळालं नाही त्याला द्यायला पाहिजे. ते खायला घालून घालून ती मुलं लठ्ठ होत आहेत. बरं, त्यांना काही खेळायची काही सोय नाही आहे, त्यामुळे मोबाईलवर फुटबॉल बघतात, खेळतात आणि वारंवार खात राहतात. त्याच्यामुळे व्यायामाची आवड नाही दुसरं, आणि मग असं वजन वाढत राहतं. पुन्हा अभ्यासांचं टेन्शन असतं, एका जागी बसून अभ्यास करतात. या सगळ्या गोष्टीमुळे जो इन्शुलिन रेझिस्टन्स हा प्रकार मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तो इन्शुलिन रेझिस्टन्स वाढल्यामुळे हे सगळं वाटोळं होत आहे. जितक्या लवकर आपण तिकडे लक्ष देऊ की इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी जीवनशैलीमध्ये बदल हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत कुठेही औषधांच्या मागे लागलं, बॅरिएट्रिक सर्जरीच्या मागे लागलं, अजून कुठले हजार औषधं आणले, त्याचा काहीही उपयोग होणार नाही.
लहान मुलांचा प्रश्न निघाला म्हणूनच, कारण अलीकडे लहान मुलांच्या खाण्यामध्ये जंक फूडचाही खूप हट्टच असतो तो, आणि हट्ट बऱ्याचदा पालक पूर्णही करतात. आणि अगदी घराघरातला हा प्रश्न असतो, म्हणजे लहान मुलांना मोमोज काय आवडतात आणि बरंच काय काय आवडतं. अगदी एक पॉडकास्ट मला काल मुलीने दाखवलं की मोमोज खाल्ल्यामुळे त्या माणसाला कॅन्सर झाला, असा पॉडकास्ट तिला तिच्या वडिलांनी पाठवला, त्याची ती तक्रार करत होती माझ्याकडे. पण खरंच हे जंक फूड किती धोकादायक आणि पालकांनी मुळात काय केलं पाहिजे?
म्हणजे जंक फूड तर खूपच वाईट यासाठी की अल्ट्रा प्रोसेस फूड जे आहे सगळ्या, आपण काय होतं की म्हणजे डोळस आंधळे जे असतात, म्हणजे दिसतंय पण ते लेबल वाचायला तयार नाहीत. आज डायबिटीसच्या पेशंटला दिलं जाणाऱ्या प्रोटीन पावडर्समध्ये जर 25 ग्रॅम साखर असेल आणि तो पेशंट ते घेत असेल तर तुम्ही विचार करा म्हणजे कुठल्या दिशेने चाललाय. आणि जाहिरातीचा परिणाम असतो खूप चकचकी. तुम्ही मॉलमध्ये जा, तुम्हाला पहिल्यांदा कुठल्या वस्तू दिसतात, सगळ्या अल्ट्रा प्रोसेस्ड बारकोडने येणाऱ्या अशाच गोष्टी दिसतात. आणि त्या अवाच्या सवा त्याच्यामध्ये साधं बेरी किंवा रासबेरीच्या चकत्या कापून त्याच्यामध्ये 60% साखर असते. लोकांना वाटतं आपण रासबेरी खातोय किंवा ब्लूबेरी खातोय. सांगायचा उद्देश काय की जाहिरातीमुळे, म्हणजे मागे होती जाहिराती 2 मिनिट, म्हणजे 2 मिनिटात पदार्थ बनवणारी आई स्मार्ट झाली आणि थालीपीठ करून मुलाला खाऊ घालणारी आई ही डम आई झाली ना. तर हे जाहिरातीचा प्रकार. त्यामुळे जंक फूडमध्ये ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा त्याच्यामध्ये सॉल्ट आहे, एक्स्ट्रा शुगर आहे, एक्स्ट्रा फॅट आहे, हे सगळं खाऊन वाटोळच होणार आहे. म्हणजे एक बटाटा खाल्ला तर जेवढ्या कॅलरीज मिळतात त्याच्यापेक्षा 6 पट कॅलरीज तुम्ही त्याच्या वेफर्स करून खाल्ले तर मिळतात.
तर ही जी प्रोसेसिंगचा प्रकार आहे सगळा, हे जितकं कमी होईल, आणि म्हणून याच्याविषयी बरंचसं हे पण चालले, मुवमेंट चालू आहे की बा हे front of packing label जे आहे ते वाचायला लोकांना शिकवा आणि त्याच्यावर असं लोक लिहायला लावा की याच्यामध्ये तुम्हाला लागणाऱ्या साखरेच्या दिवसात 70% साखर तुम्हाला यातून मिळणार आहे किंवा इतकं मीठ तुम्हाला मिळणार आहे, हे सांगण्याचं आता ही थोडी सरकारची पण जबाबदारी आहे. एकीकडे आम्ही असं म्हणायचं की साखर वाईट आहे आणि दुसरीकडे कोल्ड्रिंक इझिली अवेलेबल करायचं ज्याच्यामध्ये 100 ml 11 gram साखर आहे आणि लोक आरामात 10 मिनिटामध्ये 500 ml cold drink पितात. म्हणजे विष उपलब्ध करून द्यायचं आणि सांगायचं की हे वाईट आहे, घेऊ नका, ही जी काही पद्धत आहे याच्याकडे थोडं लक्ष देणं आवश्यक आहे.